आता आपण बघूया काय काय गिफ्ट्स आलेत. तर हे माझ्या मैत्रिणीने मला दिलं आहे, माझ्या बेस्ट फ्रेंडनी. ती पण आलती भेटायला. तिने हा मला पेन दिला आहे. आणि thank you आरोही, हा पेन दिल्याबद्दल. तर आवडला मला. हे gift मला भेटलं आहे, मला पण माहीत नाही काय आहे.
कोणी दिलंय?
माझ्या मम्मीच्या मैत्रिणीने दिलं आहे.
<laughs> पिंकी दीदी आणि पूनम दीदी.
तर असं स्कूल म्हणजे
तुला काय वाटतं, काय असेल तर?
माहीत नाही.
ओके, चेक करूया. एवढं सावकाश का बरं काढत असेल?
gift.
का काढते सांग ना.
कारण की ते प्रेमाने दिलेलं असतं, ते असं फाडून तोडून नसतं काढायचं. एखाद्याने प्रेमाने दिलं आहे, आपण प्रेमाने खोलायचं.
अगं बाई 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 बाई.
वाव. तर हे मला शाळेसाठी उपयोगी पडणार आहे आणि मला खूप आवडलं हे gift. तर हे पूनम दिदीनी आणि निकी दिदीनी मला हे gift दिलं आहे. मला खूप आवडलं आहे. Thank you, thank you so much. आपण हे मला सांगते काय काय.
सांग बरं काय काय.
ही कंपास आहे, ब्लॅक कंपास, ही माझ्या मैत्रिणीकडे आहे. तर सामान याच्यात. तर हे पण आवडलं मला, खूप छान आहे. आणि हे कलर्स,
खडूचे कलर,
तेलकट खडू,
तेलकट खडू.
तेलकट खडू आहेत. स्केच पेन्स आहेत.
तर हे मला वर्क्सचे पेन भेटले आहेत. हे माझे फेवरेट आहेत, मी हेच वापरत असते. तर हे दोन पेन, ही एक फुलस्केपची वही, अजून एक फुलस्केपची वही आणि ही ड्रॉइंग. तर असं साहित्य मला मिळालेलं आहे. Thank you Poonam दीदी आणि निकी दीदी.
Goodbye.